नमस्कार मित्रांनो, तिरुपतीच्या प्रसादाच्या लाडवांचं जे काही समोर वास्तव समोर आलं त्यातनं सश्रद्ध हिंदूंना धक्का बसलेला आहे. आश्चर्य वाटणार होतं, पण ज्या प्रकारचं राजकारण आंध्र प्रदेशमध्ये आहे, जगनमोहन रेड्डी, त्यांचे वडील वाय एस आर रेड्डी, हे सगळे त्यांचे आजोबा हे सगळे बाटगे लोक आहेत आणि त्यामुळे त्यांनी जाणीवपूर्वक जाणीवपूर्वक अशा प्रकारचं तूप मागवलं की ज्या तुपामध्ये प्रत्यक्षात म्हणजे गाईच्या दुधापासून बनलेल्या तुपाऐवजी गाईच्या चरबीचा वापर केला गेला होता, फिश ऑइलचा वापर केला गेला होता, डुकराच्या चरबीचा वापर केला गेला होता आणि या तुपात बनवलेले लाडू प्रसाद म्हणून दररोज लाखो लोक खात होते. असं म्हटलं जातं की अयोध्येला भव्य श्रीराम मंदिराचं लोकार्पण झालं तेव्हा देखील तिरुपतीहून लाडू मागवले गेले होते. या प्रकरणात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या मिलिंद नार्वेकरांवरही टीका होते की तुम्ही ट्रस्टी होता, तुम्ही काय केलं. त्याचप्रमाणे या सगळ्या प्रकरणात जगत प्रकाश नड्डांवरही टीका होते, कारण त्यांचा एक व्हिडिओ समोर आलेला आहे आणि त्या व्हिडिओत ते असे म्हणत आहेत की ते एफ एस एस आय आणि कशा प्रकारे म्हणजे अन्न आणि औषधं या विभागाच्या अंतर्गत त्याच्यामध्ये कशा प्रकारची भेसळ झाली त्याचा ते तपास करतील आणि कडक कारवाई केली जाईल. आणि त्याच्यामुळे जे भाजपाचे समर्थक अनेकदा त्यांना असं वाटतं की भाजपाला हिंदुत्वाशी आता काही देणं घेणं उरलेलं नाहीये, त्यांनी याच्यातनं असा अर्थ काढला की हा विषय हिंदूंच्या श्रद्धेचा आहे, हा विषय अशा प्रकारे हिंदूंना बाटवण्याचा आहे, त्याचा प्रयत्न करण्याचा आहे आणि तुम्ही भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष असून तुम्ही काय म्हणताय, तुम्ही त्याचा उल्लेख न करता तुम्ही भेसळ झाल्याचा उल्लेख करताय. मित्रांनो, इथे लक्षात घेणं आवश्यक आहे की ती जी पत्रकार परिषद होती त्याच्यात जगत प्रकाश नड्डा भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून बोलत नव्हते, ते केंद्रीय मंत्री, केंद्रीय आरोग्य मंत्री म्हणून बोलत होते आणि केंद्रीय आरोग्य मंत्री म्हणून बोलताना ते फूड सेफ्टी आणि जे काय एफ एस एस आय म्हणून जी संस्था आहे ती संस्था त्यांच्या अखत्यारीत येते, त्याच्या माध्यमातून बोलणं स्वाभाविक आहे. म्हणजे तिथे मंत्री म्हणून बोलताना त्यांनी हिंदूंच्या श्रद्धेशी कशा प्रकारे आघात झाला हे बोलणं अपेक्षित नाहीये. अनेकांना वाटतं याच्यावर अजून नरेंद्र मोदी का नाही बोलले, अमित शाह का नाही बोलले.
याचं कारण म्हणजे हा विषय अजून पुढे सरकतोय, त्याच्यावर व्यक्त होण्याच्या आधी पूर्ण पुरावे हातात असल्यावर, पूर्ण माहिती हातात असल्यावरच बोलणं अधिक योग्य राहील असं माझं व्यक्तिगत मत आहे. आता इथे काय झालं हे समजून घेणं आवश्यक आहे. जे नवीन तपशील पुढे येत आहेत त्याच्यामध्ये असं समोर आलंय की जगनमोहन सरकारनी या तिरुपतीच्या जे मंदिरासाठी जे लाडू असतात त्याच्यासाठी जो देवस्थानम बोर्ड आहे, अर्थात त्या मी बोर्ड आणि सरकार याच्यात फारसं अंतर करत नाही, कारण त्या बोर्डवर नेमले जाणारे प्रतिनिधी हे सरकारच्या, त्याचे चेअरमन, त्याच्यासाठी I S अधिकारी, हे सगळं सरकारच्या यंत्रणेतनं नेमले जातात आणि त्याच्यामुळे एका प्रकारे ज्यांना मंत्रिपदं देता येत नाहीत त्यांना देवळं देण्यात येतात की तुम्हाला इकडनं लोकांची सेवा करता येत नाही, इकडनं खाता येत नाही तर तिकडनं खा. आणि ही सगळी गोष्ट देशभरात अनेक ठिकाणी चालते. आपल्याकडे तर महाराष्ट्रात पक्षानुसार मंदिरं वाटून देण्यात येतात की शिर्डी यांना मिळालं, शिर्डी भाजपाला दिलं तर सिद्धिविनायक शिवसेनेला, मग आणखीन पंढरपूरचं मंदिर आणखीन याला, अशा प्रकारे गोष्टी होतात, त्याच्यात मी आत्ता जात नाही. पण सांगायचा मुद्दा हा की जर हे लाडू संपूर्ण जगभरात जात असतील तर त्याच्यासाठी वापरलं जाणारं तूप आणि तिथे टँकर भरभरून रोज तूप लागतं. म्हणजे असं नाही की तूप आपण किलोत किंवा म्हणजे मोठ्या डब्यात आणलं वगैरे अशातला भाग नाही, रोज काही टँकर भरून तूप लागतं. तर हे तूप पुरवायची जबाबदारी तुम्ही अमूलसारखी कंपनी आहे की ज्याचं विश्वासार्हतेच्या बाबतीत नाव आहे, ठीक आहे, तुम्हाला अमूल नको, भाजपा शासित गुजरातमध्ये आहे आणि त्याच्यामुळे आहे, नंदिनी नावाचा चांगला ब्रँड आहे जो कर्नाटकमध्ये आणि कर्नाटकमध्ये काँग्रेस सरकार आहे, किंवा मग मदर डेअरी असेल की जी मुख्यतः दिल्लीत आहे, तिथे कट्टर इमानदार अरविंद केजरीवाल आणि त्यांच्या कट्टर इमानदार शिष्या आतिशी यांचं सरकार आहे. आणि त्यामुळे तुम्ही हे मागवायचं तर अशा विश्वासार्ह डेअरीकडनं मागवायचं, त्याच्याऐवजी तुम्ही त्याचं टेंडर काढता आणि ही जी ए आर डेअरी आहे दिंडीगुल तमिळनाडूला, या डेअरीमधून तीनशे वीस रुपये का तीनशे पंचवीस रुपये किलो तुपाचा सप्लाय करण्याचं ते टेंडर भरतात. लक्षात घ्या, गाईच्या दुधाचं, म्हशीच्या दुधाचं तूप एक किलोला तीनशे पंचवीस रुपये जर तूप विकलं जात असेल तर याचा अर्थ काय होतो की साधारणतः जे दूध आपल्याला मिळतं त्याचा भाव सत्तर रुपये अगदी, म्हणजे घरपोच त्याच्यामध्ये ट्रान्सपोर्ट आणि डिस्ट्रीब्युशन कॉस्ट लागले असतील, अगदी शेतकऱ्यांना तो जो भाव पडत असेल आणि त्याच्यातला जगळीत धरला तरी पन्नास साठ रुपये लिटर मागे तर दूध झालं, त्याच्यातनं पुढचा वीस रुपये वगळले, वीस पंचवीस तीस रुपये वगळले.
तरी साधारणतः तीनशे वीस रुपये तुम्हाला सप्लाय प्राईज आहे, याच्यात त्यांचा पुन्हा ट्रान्सपोर्टेशन वगैरे आहे. तर म्हणजे सांगण्याचा उद्देश हा की तुम्हाला म्हणजे चार पाच लिटर दुधातनं एक लिटर तूप कसं काढता येईल? याचा अर्थ तीनशे वीस रुपयात कोणीही साजूक तूप, दुधाचं तूप पुरवू शकणार नाही. हे कळायला फार तुम्ही अर्थतज्ञ किंवा अन्न आणि सुरक्षा क्षेत्रातले तज्ज्ञ असायची गरज नाही, हे कोणी ठरवू शकेल. मग असं असताना तिरुपती देवस्थानम बोर्डनी या ए आर डेअरी, आणि ती आहे दिंडीगुल तमिळनाडूमध्ये, पण त्याच्यामधले सगळे जे लोक आहेत त्यांची नावं तर ती तेलुगू आहेत, म्हणजे शेवटी राज्य झाली तेव्हा इकडचा भाग तिकडे, तिकडचा तिकडे झाला, पण या ए आर डेअरीशी संबंधित लोक हे तेलुगू आहेत. चंद्राबाबू नायडूंना कळणं स्वाभाविक, कारण त्यांचा स्वतःचा डेअरी क्षेत्रातला एक मोठ्या डेअरीज त्यांच्या मालकीच्या, त्यांच्या कुटुंबियांच्या मालकीच्या आहेत, हॅटसन वगैरे का काहीतरी त्यांचा मोठा डेअरी ब्रँड आहे. पण जेव्हा तुम्ही करोडो लोकांकडनं, लाखो करोडो लोकांकडनं सेवन केल्या जाणारा लाडवांच्या गोष्टीमध्ये, आणि जिथे तुम्हाला सगळ्यात जास्त पैसे तुम्हाला देणग्यांच्या स्वरूपात किंवा लोक दानपेटीत हुंडीत टाकतात त्या स्वरूपात मिळत असताना तुम्ही अशा प्रकारे कॉस्ट कटिंग करायला जाता आणि अनरिअलिस्टिक, ज्याला तीनशे वीस रुपयात तूप येणारच नाही अशा वेंडरकडनं तुम्ही तूप घेता, यात तुमचा हलगर्जीपणा आहे. तुम्हाला जिथे मिळेल तिथे पैसे काढायचे आहेत का तुम्हाला जाणीवपूर्वक हिंदूंच्या श्रद्धांशी खेळायचंय, हे आता शोधणं आवश्यक आहे. आणि याच्यामध्ये जर तुम्ही स्वतः श्रद्धावान हिंदू असाल, ठीक आहे, भ्रष्टाचार तुम्ही कराल, कारण शेवटी भ्रष्टाचार हा एक व्यवस्थेचा भाग झालाय, पण स्वतःच्या देवाला मध्ये आणून भ्रष्टाचार करणार नाही, तेवढा फरक तुम्ही. आणि जेव्हा तुमचा त्या देवावरच विश्वास नसेल, त्या देवावरच श्रद्धा नसेल, तेव्हा तुम्ही हाही विचार करणार नाही, हे त्याच्या मागे तर्क आहे. पण मग हे फक्त इथेच थांबत नाही. मुद्दा असा आहे की ज्या ए आर डेअरीनी हे तूप पुरवलं आणि ज्याच्यामध्ये त्यांनी डुकराची चरबी, गाईची चरबी, काय म्हणजे बीफ, म्हशीची म्हणा गाईची म्हणा चरबी वापरली, फिश ऑइल वापरलं, त्यांना एफ एस एस आयचं सर्टिफिकेशन आहे. मग ते certification F S I S आयने नेमकं काय तपासून दिलं? त्यांची तुपाची विक्री तमिळनाडूमध्ये सगळीकडे चालत असेल, याचा अर्थ तिरुपती देवस्थानाच्या शिवाय ते इतरत्र जे तूप विकतात त्याच्यातही बीफ घातलं जातं का? म्हणजे बीफचा म्हणजे त्याच्यामध्ये चरबी, गोवंशाची चरबी त्याच्यामध्ये वापरली जाते का? हे सगळं शोधणार कोण? हे सगळं सरकारी यंत्रणा शोधणार.
त्यामुळे आपल्याकडचे पुरोगामी लगेच ते कामाला लागले. त्यांचं लगेच सुरू झालं की हे सगळं भाजपाचं कारस्थान आहे की तिरुपती बालाजीवरची श्रद्धा कमी करायची, कारण तो सामान्यांचा देव आहे. म्हणजे हे हे सगळे आपले पुणेरी आपली मंडळी आहेत रामकृष्ण हरिवाले, ज्यांचा हिंदू धर्मात म्हणजे ज्यांना स्वतःला हरिभक्त पारायण म्हणून घेतात आणि हिंदू धर्मात सश्रद्धांच्या मध्ये मनात शंका उत्पन्न करतात की हा देव ब्राह्मणांचा झाला, हा देव बहुजनांचा झाला, हे असं झालं, हे अशा प्रकारे या सगळ्या गोष्टींची मांडणी करायला लागले. ही तपासणी करणारी लॅब गुजरातची होती म्हणून हे सिद्ध झालं, म्हणजे असं काही झालंच नव्हतं, हे गुजराती कारस्थान आहे. आणि मला आश्चर्य वाटणार नाही उबाठा सेना आणि राष्ट्रवादी चंद्र शरदचंद्र पवार गटाकडनं अशा प्रकारची मांडणी, म्हणजे थोडंसं विषयांतर आहे, पण हे सुप्रिया सुळे ज्या प्रकारे तो जो ट्रक त्या रस्त्यात तो खड्ड्यात पडला, तो बरोबर खड्डा गोल झालाय, असा गोल खड्डा होईल का कुठे? आणि तो एका खाजगी रस्त्यावरचा होता, तिथे त्यांनी ती विहीर बुजवून त्याच्यावर स्लॅब टाकून केला होता. पण आरोप करताना काय जातं बोलायला की हे हमरस्त्यावर सगळ्यात जास्त वर्दळीच्या रस्त्यावर हे झालंय आणि त्याच्यामध्ये महापालिकाचा भ्रष्टाचार आहे. अशाच प्रकारचे आरोप यांच्याकडनं तिरुपती मंदिराबाबतही केले जातील हे लक्षात घ्यायची गरज आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा सांगावंसं वाटतं की it is high time, आता ही वेळ झालेली आहे की हिंदूंची मंदिरं या सरकारी संस्थांच्या जाचातनं मुक्त करण्याची वेळ आलेली आहे. कारण ज्यांना मंत्रिपदं मिळत नाहीत त्यांना महामंडळ, महामंडळ मिळत नाहीत त्यांना मंदिरं, आणि तिथे जाऊन एक कलमी कार्यक्रम जर पैशाचा होणार असेल आणि त्याच्यात तुम्ही हिंदू विरोधी विचारधारेचे असाल, तुमचं सरकार हिंदू विरोधी विचारधारेचं असेल, तर तुम्ही श्रद्धास्थानांमध्ये स्वतःची वाकडी बुद्धी, वाकडी विचार करण्याची पद्धत, त्याच्यामध्ये वाकडेपणा आणणार असाल तर त्याची किंमत हिंदूंनी का चुकवावी? आणि म्हणून याच्यासाठी प्रसादाचं वेगळ्या प्रकारचं सर्टिफिकेशन होणं आवश्यक आहे. या देशात जर हल हलालच्या नावावर मुस्लिम धर्माच्या संस्था वाटेल त्या क्षेत्रात शिरून एखादी गोष्ट हलाल आहे का नाही, आणि हे पूर्वी फक्त समिष पदार्थांबद्दल होतं तेवढा समजू शकतो, आता कशातही हलाल आणि हराम आलंय. इमारतीला लावायचा रंग असो, प्लॅस्टिक असो, कपडे असो, सगळ्या गोष्टींवर हलाल, मिठाई असो, म्हणजे ज्या शाकाहारी गोष्टी आहेत पूर्णतः त्याच्यावरही हलालचं सर्टिफिकेट द्यायला हे लोक येतात. काही झालं नसताना असं जर असेल तर मग हिंदूंनी खास करून मंदिरातल्या प्रसादाबाबत त्याचं सात्विक सर्टिफिकेट आणि ते चांगल्या विश्वसनीय संस्थेकडनं हे का केलं जाऊ नये हा विचार करण्याची गरज आहे. रणजित सावरकरांनी मागे ओम सर्टिफिकेट आणलं होतं. अशाच प्रकारची गोष्ट आता या सगळ्या मंथनात, आता जे मंथन सुरू आहे त्याच्यात जो दोषी आहे तो शोधणं, त्याला शिक्षा होणं आणि भविष्यात अशा गोष्टी पुन्हा होऊ नये याची काळजी घेणं आवश्यक आहे. व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.